हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स तुमचं पण वजन खूप वाढलंय, तुम्हाला खाली बसता येत नाहीये, गुडघ्यांना खूप त्रास होतो खाली बसताना.
श्वास लेना है और राइट साइड ड्रॉप करना है, अंगूठे को टच करना है, फिर से वापस आना है, फिर से लेफ्ट साइड कंटिन्यू.
तर फ्रेंड्स ह्या सगळ्या एक्सरसाइज आहेत ना त्या तुम्ही घरच्या घरी आरामशीर बेडवरती बसून आरामशीर करू शकता.
हाँ, स्टार्ट. वन, दोनों हाथों से वापस आओ,
तुम्हाला फक्त ह्या एक्सरसाइज दररोज करायचे आहेत.
फिर से श्वास लिया, left side, continue.
दोन दोन सेट मारा, वीस वीस Count करा.
One
सुरुवातच करताय तर काउंटिंग कमी ठेवा बघा आणि स्वतःच तुम्हाला रिझल्ट दिसेल.
two three
आठ दहा दिवसातच तुमच्या शरीरामध्ये तुम्हाला रिझल्ट दिसायला चालू होईल.
four five six seven eight nine ten five four three two one and relax. Left left वाला पैर फोल्ड करो, लेफ्ट लेग फोल्ड. हाँ, श्वास लो, हाथ ऊपर, और श्वास छोड़ते वक्त नीचे अंगूठे को पकड़ लो हाथों से, माथा नीचे और होल्ड. नी को ऊपर नहीं उठाना है. हाँ, hold. One two three four five six seven eight nine ten. Slowly relax. Right leg fold करो. चलो, श्वास लो, हाथ ऊपर और श्वास छोड़ते वक्त नीचे, hold. One two three four five six seven eight nine ten. Slowly relax. दोनों लेग्स फिर से ओपन करो, ओपन ओपन. दोनों हाथ सामने रखो नीचे. हाँ, और धीरे धीरे नीचे आगे की तरफ हाथों को स्ट्रेट करो, जितना हो रहा है उतना straight straight. Hold. One two three four five six seven eight nine ten. Slowly relax. दोनों पैर एक साथ. Start. One two three four five six seven eight nine ten. Reverse. Ten nine eight seven six five four three two one. Relax. Butterfly.
वैसे ही बैठो, वैसे ही बैठो, हाथ नीचे। हाँ, अभी राइट हैंड, राइट हैंड ऊपर लेके जाओ, साइड बेंडिंग और hold. Seven eight nine ten five four three two one and relax. अभी आपको राइट लेग ऊपर उठाना है और लेफ्ट साइड ड्रॉप करना है।
फ्रेंड्स, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता चाळीस पन्नास यापेक्षा जास्त वय असलेले लोकंसुद्धा येतात, त्यांना जमेल तशी एक्सरसाइज करतात. आणि तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायचं आहे, जेवढं जमेल तेवढंच करा, कारण सुरुवातीला आपली बॉडी खूप टाईट असते, त्यामुळे त्याला बॉडीला थोडा वेळ द्या. तर फ्रेंड्स, ह्या सगळ्या एक्सरसाइज तुम्ही नक्की करा. बघा फ्रेंड्स, तुम्हाला तुमच्या कंबरदुखीचा सुद्धा त्रास कमी होईल.
दोनों हाथ चेस्ट के बाजू में, दोनों पैर पीछे से फ्लैट और श्वास लेते वक्त आपको ऊपर उठना है। चलो श्वास लो, ऊपर उठो, ऊपर देखो, hold. One two three four five six seven eight nine ten.
इथे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता सगळेजण भुजंगासन करत आहेत.
Slowly
भुजंगासनमुळे ज्या लोकांना थायरॉइड आहे, ज्या लोकांना कंबरदुखी आहे, पाठदुखी आहे किंवा ज्यांचं पोट खूप सुटलं, या खूप या सगळ्या गोष्टींसाठी भुजंगासन खूप फायदेशीर आहे. तर फ्रेंड्स, तुम्ही तुमच्या एक्सरसाइजमध्ये नक्की ॲड करा. आणि फ्रेंड्स, हा व्हिडिओ मी खरं तर इथे जिथे बनवते तिथे ना जास्त प्रमाणामध्ये हिंदी असलेले लोक खूप येतात, त्यांची लँग्वेज हिंदी आहे, त्यामुळे मला क्लास हिंदीमध्ये घ्यावा लागतो. तुम्ही मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा जर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ हिंदीमध्ये पाहिजे असेल किंवा मराठीमध्ये पाहिजे असेल तर मी नक्की तसा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन.
L exhale, हाथ नीचे, हाथ नीचे, आंखें बंद, ओम चैंटिंग करेंगे। Inhale, exhale, inhale, exhale, inhale, exhale,
friends, शेवटला इथे प्राणायाम होतं.
inhale, exhale.
तर फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब नाही केलंय तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
हाथ जोड़ो, प्रार्थना बोलो।
धन्यवाद.
ओम।